नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एक हजार बत्तीस क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर होता सतराशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटलची किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकोणीसशे वीस क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहाशे नऊ क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार तीनशे बहात्तर क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता दोन हजार सत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार तीनशे क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता चोवीसशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठरा हजार अठरा हजार क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता चोवीसशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने ते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.